आज खाल या ठिकाणी हालखुर्द या गावातील जिल्हा परिषदच्या उर्दू शाळेचं या ठिकाणी सुंदर असं या इमारतीचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे तर जवळजवळ एकशे वीस वर्ष जुनी असणारी ही शाळा गेली कित्येक वर्ष ही इमारत मोडकळीस आलेली होती आणि म्हणून मागे मी जेव्हा या ग्रामस्थांनी माझ्याकडे मागणी केली त्यावेळेस तात्काळ जवळजवळ शहात्तर लाख रुपये या शाळेच्या नवीन इमारतीसाठी जिल्हा परिषदकडून आपण त्या ठिकाणी शेषफंडतना मंजूर करून दिले आणि ही शाळा सुंदर अशी शाळा या ठिकाणी उभी राहिलेली आहे खरंतर या मतदारसंघामध्ये अनेक मुस्लिम मोहल्ले वस्त्या या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी उर्दू शाळा आहेत या सगळ्याच मग दामगत दामत असेल ममदापूर असेल हाल खुर्द असेल खोपोली शहरातील असेल अशा प्रत्येक ठिकाणच्या उर्दू शाळेनं आपण निधी मंजूर करून दिलेला आहे आणि त्या ठिकाणची दा ममदापूरची उर्दू शाळेचं लोकार्पण झालेलं आहे दामतच्या उर्दू शाळेचं काम सुरू आहे आणि आज हाल खुर्दची या ठिकाणची उर्दू शाळेचा लोकार्पण या ठिकाणी होत आहे या गोष्टीचा मनस्वी आनंद आम्हा सगळ्यांना होत आहे की आम्ही सगळ्या समाज बांधवांना समाज घटकांना बरोबर घेऊन जात आहोत विकासाला प्राधान्य देताना सगळ्या मुस्लिम बांधव असतील सगळ्या समाजाच्या घटकांना बरोबर घेऊन या मतदारसंघाचा शाश्वत विकास करण्याचा प्रयत्न मागील पाच वर्षापासून आम्ही सुरू केलेला आहे आणि ह्या टप्पा दोनमध्ये सुद्धा जेवढी विकासकामे संपूर्ण मतदारसंघामध्ये करता येतील ते संपूर्ण समाज हित पाहूनच त्या त्या ठिकाणचा विकास आपण करू सगळ्या समाज बांधवांना बरोबर घेऊन एक चांगला विकास शाश्वत विकास या मतदारसंघाचा करू जेणेकरून आपली संस्कृती या ठिकाणी जपली गेली पाहिजे आणि यासाठीच मराठी शाळा असतील उर्दू शाळा असतील त्या शाळांचं आपण नव्याने त्या ठिकाणी नूतनीकरण करण्याचं काम हाती घेतलेलं आहे पण नक्कीच ज्या ज्या ठिकाणी वाड्यावस्थेवर असणाऱ्या ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत या सुद्धा आम्ही जिल्हा परिषद शिवा असतील कलेक्टर साहेब या सगळ्यांशी आपण चर्चा केलेली आहे आणि लवकरात लवकर राज्य शासनाकडून निधी मंजूर करून घेऊन या शाळासुद्धा आपण दुरुस्ती करा ज्या ठिकाणी दुरुस्ती असेल त्या ठिकाणी दुरुस्त केल्या जातील ज्या ठिकाणी नव्याने इमारती उभार करायच्या असतील त्या त्या ठिकाणी नव्याने इमारती उभी करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल हा संपूर्ण राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे कारण महायुतीमध्ये घटक पक्ष असणारे भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी शिवसेना आर पी आय अशी राज्यामध्ये महायुती आहे या मतदारसंघामध्ये असेल या जिल्ह्यामध्ये असेल आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आर पी आय शिवसेना राष्ट्रवादी अशी महायुतीने असतानासुद्धा राष्ट्रवादीने जाणीवपूर्वक त्या ठिकाणी उमेदवार उभा करून अलायन्सचं त्या ठिकाणी धर्म पाळलेला नाही आहे त्यामुळे आम्ही या ठिकाणी जाहीरपणे त्या ठिकाणी केलेलं आहे की राष्ट्रवादीला आम्ही या वेळेस त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीबरोबर आमची कोणत्याही प्रकारची अलायन्स होणार नाही परंतु भारतीय जनता पार्टी आर पी आय आणि शिवसेना अशी अभेद्य युती आम्ही या मतदारसंघामध्ये एकत्रपणे येऊन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत